आज मराठा समाजामध्ये संपूर्ण दिवाळीचं वातावरण, उत्साहाचं वातावरण आहे. आज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला आरक्षण आज मान्य केलं सरकारने, त्यांचं मी धन्य मानतो. आणि आज जे रक्त आमच्या मराठा समाजामध्ये सांडल्या गेलं, जे बलिदान गेले, त्यांना मी श्रद्धांजली वाहतो आणि त्या रूपी आज आरक्षण वाहतो. आज खरी मराठा समाजाची जीत झालेली आहे. आज गेल्या 40 वर्षापासून आम्ही संघर्ष करत आहोत, पण आज खरी जीत झाली जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये.
कशा रीतीने आज आपण जल्लोष करण्यात आला?
आज आम्ही सगळ्यांना पेढे वाटून, फटाके वाजून, शिवाजी महाराजला अभिवादन करून आम्ही आज जल्लोष केला.
आबासाहेब कल्याणकर, मराठा समाजाच्या रिझर्वेशनच्या आंदोलनामध्ये बापट आयोगापासून मी संघर्षामध्ये आहे. वेगवेगळे आयोग नेमले आणि मराठा आरक्षण दिलं गेलं, कोर्टात टिकलं नाही म्हणून जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जो लढा उभारला त्याला महाराष्ट्र शासनाने चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. हा एक प्रकारे 50 वर्षानंतर संघर्षानंतर मराठा समाजाला हा न्याय मिळाला आहे. या मराठवाड्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये विशेष करून मराठवाड्यातील मराठा समाजाला रिझर्वेशनचा अजिबात फायदा मिळाला नव्हता. यामुळे महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला एक प्रकारची शिक्षणामध्ये, वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसेसमध्ये जे विद्यार्थी गरीब स्तरातील विद्यार्थी आहेत त्यांना एक प्रकारे न्याय मिळाला. याबद्दल मी जरांगे पाटलांच्या संघर्षाबद्दल त्यांना सलाम करतो आणि महाराष्ट्र शासनाचा अभिनंदन करतो. जय हिंद, Jai Maharashtra.
मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे, त्याचा आनंद उत्सव करण्यासाठी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ सर्व मराठा समाज भगिनीच्या वतीनं आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी सर्वप्रथम सर्व मराठा समाजाचे या ठिकाणी जाहीर आभार की त्यांनी मागच्या 25-30 वर्षापासून हा लढा चालू ठेवला होता आणि हा 5-5.5 महिन्यापासून मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून हा मराठा समाजाचा लढा आज यशस्वी झालेला आहे. या यशस्वी लढ्यामागे मनोजदादा जरांगे आणि सर्व महाराष्ट्रातला मराठा समाज या ठिकाणी म्हणजे आंदोलन करत होता आणि ते आंदोलन आज साध्य झालेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटलेलं आहे. पण हे मराठा समाजाला जे आरक्षण भेटलंय, जो सरकारनं GR काढलेला आहे, हा GR उद्या कोर्टामध्ये सुद्धा टिकला पाहिजे, ही जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळं जो काही निर्णय सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेला आहे, हे मराठा समाजाला आज आनंदोत्सव जरी साजरा करत असला मराठा समाज आणि उद्या जर हा GR काढलेला टिकला नसला कोर्टामध्ये तर हा उद्रेक सरकारला सहन होणार नाही, पेलणार नाही आणि मराठी हा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी मराठा समाज आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर आनंदोत्सव साजरा करतो. एका रात्रमध्ये.